उमरगा. शेकडो वर्षांपासून आपल्या भारतीय संस्कृतीला गुरु शिष्याची परंपरा लाभली आहे. आई वडील हे जगातील सर्वश्रेष्ठ गुरु आहेत. उत्कर्षाचा मार्ग दाखविणारा गुरु हे एकमेव आदर्श आहेत. शिक्षकामुळेच समाजाची प्रगती होते असे सांगून शिक्षक हा उत्कृष्ट समाज निर्मितीचा शिल्पकार आहे. बदलत्या गतीनं काळात गुरूंचा आदर झाला पाहिजे असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ व आदर्श महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिन म्हणून साजरी करण्यात येते. यावेळी अध्यक्षीय समारोप प्रसंगी प्राचार्य डॉक्टर गरुड बोलत होते. उपप्राचार्य डॉक्टर सुरेश कुलकर्णी, उपप्राचार्य राम माडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड म्हणाले की बदलत्या काळाप्रमाणे शिक्षण पद्धतीत मोठे बदल होत आहेत. भविष्यात मानवी गुरुविना शिक्षण पद्धती येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आगामी काळात गुरुशिवाय शिक्षण पद्धती येण्याचे संकेत मिळू लागले आहेत. कृत्रिम शिक्षण पद्धतीमुळे विवेकवादी व संवेदनशील शिक्षण पद्धती संपण्याची भीती सर्वत्र व्यक्त केली जात आहे. भविष्यात गुरु शिष्यांचे नाते राहणार की नाही अशी चिंता निर्माण झाली आहे. आधुनिकीकरणाच्या व प्रगतीच्या नावाखाली शिक्षणातील बालपण हरवत चालले आहे. आजच्या पिढ्या निसर्ग सौंदर्य सानिध्यापासून दूर जात असल्याचे दिसून येत आहे. काळ कितीही बदलला तरी आपल्याला दिशा देऊन आपले जीवन समृद्ध व सुसंस्कृत करणाऱ्या आपल्या गुरूंचा कधीही विसर पडू देऊ नका असे आवाहन प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी केले. यावेळी बोलताना उपप्राचार्य डॉक्टर सुरेश कुलकर्णी म्हणाले की शिक्षण ही एक महाशक्ती आहे. शिक्षणाच्या महासागरातून यशाचे मोती शोधण्याचे कार्य विद्यार्थ्यांनी आयुष्यभर केले पाहिजे. शिक्षक हे ज्ञानाचा महासागर आहे. शिक्षकांचा आदर झाला पाहिजे. शिक्षणामुळे चारित्र्य संपन्नता, नैतिकता, शील, परोपकार, वात्सल्य यांची एकमेकांना देवाणघेवाण करून विकसित राष्ट्रनिर्मितीकरिता पुढे या असे आवाहन डॉक्टर कुलकर्णी यांनी केले. कोमल सूर्यवंशी, अजय कोळी या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक प्राध्यापक दत्ता भुजबळ यांनी तर सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर रमेश मुगावे यांनी केले. आभार प्राध्यापक डॉक्टर फुलचंद पवार यांनी मानले. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
जो सन्मान आहे तर तो डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीदिनी, म्हणजे त्यांच्या निमित्तानं पूर्ण शिक्षकांना या ठिकाणी सन्मान दिला जात आहे. म्हणजे त्यांच्या मतानुसार असं होतं की शिक्षकांना सन्मान हा दिला जावा, कारण शिक्षक हे जे आहेत तर ते शिक्षक त्यांच्या मताप्रमाणे जर विचार केला तर त्यांचा जो कोट आहे त्यांनी जी सांगितलेलं आहे, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी सांगितलेलं आहे की चांगल्या शिक्षकांचा सन्मान हा त्या संस्कृतीचा सन्मान असतो.
सत्याचा व ज्ञानाचा सन्मान म्हणजे शिक्षकांचा सन्मान आहे. सत्य आणि ज्ञान, ज्ञान म्हणजेच शिक्षण, ज्ञान देणं, ज्ञानाचं अध्ययन आणि अध्यापन करणं ही शिक्षकाचं जे काम आहे.
शिक्षणाचं नातं शिक्षकाचं कुठंतरी दूर अरण्यामध्ये गुरुच्याकडे विद्या ज्ञानार्जनासाठी मुलं जायची, त्याला गुरुकुल वगैरे आपण संस्था म्हणत होतो. हळूहळू शिक्षणाचं सार्वत्रिकरण झालं, शिक्षणाची ज्ञानगंगा घरोघर आली, गावोगाव आली आणि प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये शाळा सुरुवात झाली आणि आज मितीला प्रत्येक बालक आपल्या देशातला शिक्षण घेतो आहे. शिक्षणाचं एवढं मोठं सार्वत्रिकरण झालं, शिक्षकांची संख्या वाढली, शाळांची संख्या वाढली, ज्ञान समृद्ध होत चाललं, ज्ञानाच्या विविध विद्याशाखा होत चालल्या, विविध विद्याशाखेचे विविध शिक्षक, तज्ज्ञ शिक्षक यायला सुरुवात झाले. आणि सुरुवातीच्या कालखंडामध्ये आता चौथी पाचवीपर्यंत एकच शिक्षक. आताही काही शाळा आपल्या देशामध्ये आहेत की त्या शाळांच्या मध्ये एकच शिक्षक.
दरवर्षी आपण 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करतो, कारण त्या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस असतो. ते एक शिक्षक तज्ज्ञ आणि उत्तम शिक्षक होते. शिक्षक तज्ज्ञ आणि उत्तम शिक्षक होते. त्यांच्या इच्छेनुसार सर्व शिक्षकांच्या कार्याचा गौरव म्हणून आज शिक्षक दिन साजरा होत आहे. शिक्षक ही पेशा आहे. शिक्षक ही पेशा आहे.
आणि विद्यार्थ्यांना नाही कळालं की बाबा गुरु काय आहे, गुरुचं महत्त्व काय आहे नेमकं, त्याने येतच नाही तर त्यांना ज्ञान कुठून भेटणार? पूर्ण आल्याशिवाय ज्ञान भेटत नाही. अर्धवट ज्ञान हा घातक आहे, आपले गुरु म्हणले. आणि हे प्राचीन काळापासून आहे, सरसुद्धा म्हणले आता प्राचीन काळातसुद्धा गुरूंना महत्त्व जास्त होतं. गुरूंच्या पुढे बोलायचे नाही विद्यार्थी, आता बोलतेत पुढे बिंदास फिरतात. हे आहे गुरुचा तर काही नाही तेवढं, गुरुला असं इग्नोर मारायचं डायरेक्ट. आपला आता गुरुवांना मान द्यावाच चालतंय, मान्य द्या, नॉलेज.